गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर श्री गणेश विसर्जन मिरवणुकी दरम्यान डॉल्बी सिस्टीम व लेझर लाईटचा वापर नागरिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम करणारा ठरू शकतो याची गंभीर दखल घेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर जिल्ह्यात डॉल्बी सिस्टीम व लेझर लाईटवर बंदी लागू केली आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन चे कलम एकशे त्रेसष्ट प्राप्त एक अधिकाऱ्यांचा वापर करून जिल्हाधिकारी यांनी दिनांक ऑगस्ट सहा सप्टेंबर या कालावधीत सार्वजनिक गणेश मंडळांनी विसर्जन मिरवणुकीत डॉल्बी सिस्टीम व लेझर लाईटचा वापर न करण्याचे आदेश दिले आहेत डॉल्बी सिस्टीममुळे काही भाविकांना कान व छातीस त्रास होऊन गंभीर आरोग्यविषयक परिणाम झाल्याचे निदर्शनास आले आहे तसेच लेझर लाईटमुळे वयोवृद्ध व लहान मुलांच्या डोळ्यांवर परिणाम होऊन भूबळ व पडद्याला इजा झाल्याची नोंद आहे सोलापूर जिल्ह्यात गणेशोत्सव पारंपरिक आणि उत्साहाने साजरा केला जातो सार्वजनिक गणेश मंडळांकडून मोठ्या प्रमाणात मिरवणुकांचे आयोजन केले जाते मात्र नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने ध्वनी व प्रकाश प्रदूषण टाळणे आवश्यक असल्यामुळे ही बंदी लागू करण्यात आली आहे या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तींवर फौजदारी कारवाई करण्यात येईल असे ही आदेशात स्पष्ट करण्यात आले आहे